वासुदेव बळवंत फडके. जन्म शिरढोण, महाराष्ट्र, चार नोव्हेंबर अठराशे पंचेचाळीस. एडन एमेन, सतरा फेब्रुवारी अठराशे त्र्याऐंशी हे भारतीय क्रांतिकारक होते. त्यांना भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारक मानले जाते. त्यांचे बालपण आणि शिक्षण. रायगड जिल्ह्यातील शिरढोण गावात जन्मलेल्या फडकेंचे आजोबा नजीकच्या कर्नाला किल्ल्याचे किल्लेदार होते. लहानपणीच फडक्यांना कुस्ती, घोडेस्वारी आणि तलवारबाजीचे प्रशिक्षण मिळाले. माध्यमिक शिक्षण संपल्यावर ते पुण्याला आले व सदाशिव पेठेतील नरसिंह मंदिराजवळ राहून इंग्रज सरकारच्या सैन्य लेखा सेवेत भरती झाले. येथे असताना त्यांच्यावर महादेव गोविंद रानडेंचा प्रभाव पडला व भारताच्या खालावलेल्या आर्थिक परिस्थितीचे कारण ब्रिटिश धोरणे होती असे त्यांच्या लक्षात आले. त्यावेळी फडके हे क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंच्या प्रभावात होते. साळव्यांनी ब्रिटिश ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळवण्याचे आणि मागासलेल्यांना मागासलेल्या जातींनाही या लढ्यात सामील करून घेणे महत्त्वाचे असल्याचे फडक्यांना पटवून दिले. त्यांच्या क्रांतीचा पाया. आपल्या अंथरुणाला खिळलेल्या मरणासन्न आईला भेटण्यासाठी फडक्यांनी रजा मागितली असता त्यांच्या इंग्रज अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केली. फडके रजा मिळून घरी जाईपर्यंत त्यांच्या आईचा स्वर्गवास झालेला होता. संतप्त झालेल्या फडक्यांनी आपली सरकारी नोकरी सोडून दिली व त्यानंतर ब्रिटिश सरकारच्या धोरणांविरुद्ध जाहीर भाषणे देण्यास सुरुवात केली. अठराशे सत्तरच्या दशकात पडलेल्या दुष्काळाकडे सरकारने दुर्लक्ष केले पाहून त्यांनी स्वतः दुष्काळग्रस्त भागात जाऊन तेथील लोकांना मदत केली व त्याचवेळी सरकार उलथून देण्याची भाषा करण्यास सुरुवात केली. सशस्त्र क्रांती. इसवी सन अठराशे एकोणनव्वद सॉरी इसवी सन अठराशे एकोणऐंशी नंतर वासुदेव बळवंत फडके यांच्या कार्याला सुरुवात झाली. त्यांनी दौलतराव नाईक यांच्या मदतीने लोणीजवळ धामरी गावावर पहिला दरोडा टाकला. यामध्ये त्यांना फक्त तीन हजार रुपये मिळाले. पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी अठराशे एकोणऐंशी रोजी लोणी व खेड या गावावर दरोड दरोडा टाकून लुटमार केली. पाच मार्च अठराशे एकोणऐंशी रोजी जेजुरीजवळ वाल्हे गावावर दरोडा टाकला. या लुटीत त्यांना चार बंदुका, तीनशे रुपये व शंभर रुपयाचे कापड मिळाले. यानंतर त्यांनी सरकारविरुद्ध सशस्त्र उठाव करण्याची तयारी सुरू केली.
सुरुवातीला त्यांनी पुणे, मुंबई व इतर शहरातील सुशिक्षित व धनाढ्य भारतीयांकडे मदतीची मागणी केली, परंतु त्याला प्रतिसाद मिळाला नाही. फडके अक्कलकोट स्वामी समर्थांकडे आशीर्वाद मागण्यासाठी गेले. वासुदेव बळवंत फडके हे दत्त उपासक होते. त्यांनी दत्त महात्म्य हा सात हजार ओव्यांचा ग्रंथ लिहिला. तसेच स्वरचित दत्त स्तोत्र ही वासुदेव बळवंत फडके यांनी लिहिलेली. दत्तोपासक असलेले वासुदेव बळवंत फडके स्वामी समर्थ महाराजांचे निश्चित भक्त होते. स्वामी समर्थ आणि वासुदेव बळवंत फडके यांची भेट अक्कलकोटला झाली. वासुदेव बळवंत फडके हे स्वामी महाराजांना शरण गेले आणि आपली तलवार काढून स्वामी समर्थ महाराजांसमोर ठेवली. आपली कार्ययोजना आणि मनोदय सांगितला. स्वामी महाराजांच्या हातातून हातून तलवार मिळावी आणि क्रांतिकारास आशीर्वाद मिळावा अशी त्यांची इच्छा होती. स्वामी समर्थ त्रिकालद्रष्टे होते. वासुदेव बळवंत फडके यांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले आणि म्हणाले की हम जानते है, नेक काम है, असे सांगत एका सेवेकऱ्याला समोर ठेवलेली तलवार नेऊन झाडावर टांगून ठेवण्यास सांगितले. स्वामी समर्थांना उद्देशून म्हणाले की अभी वक्त नाही है, तुम्ही आरंभलेले कार्य चांगले असले तरी क्रांतिकार्याला यश येणार नाही, असे स्वामी म्हणाले. स्वामींनी सांगितले, सध्याचा काळ संबंधित परिस्थितीला साथ देणार नाही व तुला कालाप्रमाणे थांबावे लागेल. योग्य वेळ आल्यानंतर देश क्रांतीचे काम करावे. पांडवांच्या बरोबर भगवान श्रीकृष्ण सुद्धा होतेच, परंतु पांडवांच्या बरोबर कालाचे सहकार्य नव्हते. त्यामुळे पांडवांना खूप कष्टातून जावे लागले. म्हणून योग्य वेळ आणि योग्य परिस्थिती येताच तू देश क्रांतीचे काम करावे असे श्री स्वामी समर्थ यांनी सांगितले. प्रारंभले प्रारंभिलेल्या कार्यात फडके माघार घेऊ शकत नव्हते. अखेर वासुदेव बळवंतांनी तलवार घेतली. स्वामींना साष्टांग दंडवत घातले आणि पुढील प्रवासी निघून गेले. फडक्यांनी मग महाराष्ट्रातील तथाकथित मागासलेल्या जातींमध्ये मदत शोधली. मांग, रामोशी, धनगर, कोळी आणि इतर अनेक समाजातून त्यांनी तरुण घेतले व त्यांना सशस्त्रांचे प्रशिक्षण देऊन आपल्या सैन्यात भरती केली. अशा काहीशे सैनिकांसह त्यांनी इंग्रज सरकारविरुद्ध अधिकृतरित्या युद्धाची घोषणा केली. शिरूर आणि खेड तालुक्यातील सरकारी खजिन्यांवर धाड टाकून फडक्यांच्या सैन्याने आपला चरितार्थ चालवला. त्यानंतर त्यांनी थेट पुण्यावर चाल केली आणि काही दिवसांकरता शहरावर कब्जा मिळवला. एकाच वेळी अनेक ठिकाणी हल्ला चढवून इंग्रज सरकारचे लक्ष विकेंद्रित करण्याच्या त्यांच्या चालीला यश मिळाले नाही आणि इंग्रज सरकारने भारतातील हा पहिला सशस्त्र उठाव चिरडण्याचा चंग बांधला.
धानूर गावाजवळ झालेल्या हातोहातच्या लढाईनंतर भारतीयात फितुरी लावण्यासाठी सरकारने फडक्यांना पकडून देण्याबद्दल इनाम जाहीर केले. याला प्रत्युत्तर म्हणून फडक्यांनी मुंबईच्या गव्हर्नरला पकडून देण्यास त्याहून मोठे इनाम जाहीर केले. त्याचबरोबर साप किरड्यांना मारल्यावर मिळणाऱ्या बक्षिसाप्रमाणे प्रत्येक युरोपीय व्यक्तीला मारण्याबद्दलही त्यांनी इनाम जाहीर केले. या लढाईनंतर फडके अरब व रोहिल्यांकडून मदत मिळवण्यासाठी हैदराबाद संस्थानात गेले. तेथील निजामाच्या सेवेत असलेल्या अब्दुल हक आणि मेजर हेनरी विल्यम डॅनियल या अधिकाऱ्यांनी फडक्यांचा पिछा पुरवला आणि त्यांना परत महाराष्ट्रात पळून येण्यास भाग पाडले. जुलै तेवीस इसवी सन अठराशे एकोणऐंशी रोजी विजापूर जवळील देवर नावडगी या गावच्या बाहेर एका बौद्ध विहारामध्ये गाढ झोपेत असताना त्यांना अटक करण्यात आले व पुण्याच्या तुरुंगात ठेवले. तेथे त्यांच्यावर खटला चालवण्यात आला. पुण्यातील एकाही वकिलाने त्यांचे वकीलपत्र घेण्याची तयारी दाखवली नाही. शेवटी सार्वजनिक काकांनी त्यांचे वकीलपत्र घेतले व त्यांचा बचाव करण्याचा प्रयत्न केला. उच्च न्यायालयात त्यांच्या बचावाचे काम महादेव चिमाजी आपटे यांनी केले. फाशीची शिक्षा टळून त्यांना आजीवन कारावास व तडीपारीची शिक्षा झाली. फडक्यांना येमेन देशातील एडेन येथील तुरुंगात ठेवण्यात पाठवण्यात आले. तेथे एकांतवासाची शिक्षा भोगत असलेल्या फडक्यांनी एके दिवशी आपल्या कोठडीचे दार बिजागऱ्यासकट बिजागऱ्यांसकट उचकटून काढून तुरुंगातून पळ काढला. काही दिवसांनी इंग्रजांनी त्यांना परत पकडले व पुन्हा तुरुंगात टाकले. तेथे आपल्याला मिळत असलेल्या वागणुकीविरुद्ध वासुदेव बळवंत फडक्यांनी आमरण उपोषण केले व त्यांचा फेब्रुवारी सतरा इसवी सन अठराशे त्र्याऐंशी रोजी मृत्यू झाला.